आज आपण या व्हिडिओमध्ये आत्ताची सर्वात मोठी बातमी देणार आहोत. खाद्यतेलांच्या किमतींबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत होणाऱ्या सततच्या दरवाढीमुळे सर्वसामान्य जनतेला याचा मोठा आर्थिक फटका बसत आहे. महागाईने आधीच सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले असताना अशात खाद्यतेलाच्या किमतींबाबतीत एक मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून स्थिर असलेल्या तेलाच्या किमतीला आता महागाईची फोडणी बसली आहे. सोयाबीनच्या दरात वाढ झाल्याने आणि केंद्र सरकारने 20% आयात शुल्क आकारल्याने खाद्यतेलांच्या किमतीत जवळपास 30% वाढ झाली आहे. नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये तेलाचे दर कडाडले आहे. 2 वर्षापूर्वी तेलाच्या किमतीने उच्चांक गाठला होता. त्यानंतर मात्र हळूहळू खाद्यतेलांचे दर पूर्ववत झाले होते. मागील कित्येक महिन्यांपासून हे दर स्थिरावले होते, परंतु आता पुन्हा खाद्यतेलाच्या किमतीने मोठी उसळी घेतली आहे. APMC मार्केटमध्ये 7 ते 8 टन तेलाची आयात होत असते, मात्र अचानक मागणी वाढल्यामुळे तेलाचा पुरवठा कमी पडत आहे. मागणी अधिक आणि पुरवठा कमी झाल्याने खाद्यतेलाचे भाव कडाडले आहेत. खाद्यतेलाच्या एका लिटर मागे जवळपास 20 ते 25 रुपयांची वाढ झाल्याची व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. सूर्यफूल तेल आधी 120 रुपये प्रति लिटर मिळत होते, आता 140 रुपयांना मिळत आहे. त्यात आता लिटर मागे 20 रुपयांची वाढ झाली आहे. सोयाबीन तेल आता 135 ते 140 रुपये लिटरवर पोहोचले आहे, तर पाम तेलाचा भाव आता 135 ते 140 रुपये प्रति लिटर झाला आहे. खाद्यतेलांच्या किमती वाढल्यामुळे मात्र गृहिणींचे बजेट मात्र कोलमडले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.